नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संस्कृतीमध्ये शेतकरी आणि बैल यांचे नाते अतूट आहे. शेतकऱ्यांचा सोबती, कष्टाचा साथीदार आणि ग्रामीण जीवनाचे हृदय म्हणजे बैल. शेतात राबणाऱ्या बैलाच्या श्रमामुळेच अन्नधान्य पिकते आणि जग पोसलं जातं. बैलपोळा सण म्हणजे या परिश्रमी बैलाचा सन्मान करण्याचा दिवस. हसनाबाद येथे बैलपोळा सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून, स्नान घालून सुंदर अलंकारांनी सजविले होते. बैलांच्या पायात पैंजण, गळ्यात गोंडे, पाठीवर झूल व डोक्यावर रंगीबेरंगी शिंगे ही सजावट करण्यात आली होती. या प्रसंगी बैलांना सजवून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. हसनाबाद गावातून बैलांची मिरवणूक पार पडली. बैलपोळा सण हा खडके वस्तीसह सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.